नमस्कार. वडेपुरी येथील माता रत्नेश्वरी घटस्थापना व नवरात्र महोत्सवाला सुरुवात. माता रत्नेश्वरी देवी हे वडेपुरी येथील नांदेड जिल्ह्यातील महत्त्वाचे असे आराध्य दैवत माता रत्नेश्वरी येथे वास्तव आहे. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले येथे शेकडो भाविक येत असतात. नवरात्र देवीच्या दर्शनाशिवाय पूर्ण होत नाही. पायी दिंडी हे नवरात्र महोत्सवाचे प्रमुख आकर्षक आहे. अनेक भाविक देवीच्या दर्शनासाठी नांदेडहून तसेच आजूबाजूच्या गावातून पदयात्रा करत येतात. मंदिरासमोर कुंडात माता रत्नेश्वरीने त्रिशूळ मारून पाणी काढले म्हणून यास त्रिशूळ कुंड किंवा रत्नेश्वरी कुंड असे म्हणतात. या कुंडातील पाण्याचा रंग हिरवा असा आहे. तसेच कुंडातील पाण्याने आंघोळ केल्यामुळे त्वचेचे अनेक रोग नष्ट झाल्याचे भाविक सांगतात. येणाऱ्या नवरात्री महोत्सवानिमित्त बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. येणाऱ्या लाखो भाविकांच्या सोयीसाठी पूर्ण नियोजन करण्यात आले आहे. माता रत्नेश्वरी ट्रस्टचे अध्यक्ष सचिव यांनी माध्यमांशी बोलत असताना सांगितले.
माझा परिचय करून देतो अगोदर. मी साहेबराव झांबरे, सचिव, रत्नेश्वरी मंदिर ट्रस्ट, वडेपुरी. आज रत्नेश्वरी देवीचा नवरात्र महोत्सव सुरू झालेला आहे आजपासून ते दोन तारखेपर्यंत, दोन दहा पंचवीस पर्यंत. आज दुपारी रत्नेश्वरी देवीची घटस्थापना झाली आणि तेव्हापासून आमच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी भक्तांसाठी येणाऱ्या विविध असे उपक्रम राबवत आहोत. त्या ठिकाणी भजन, कीर्तन, प्रवचन, गोंधळ असे कार्यक्रमातून जनजागरण करत असतो. त्याचनंतर आलेल्या भक्तांना महाप्रसादाची आम्ही इथं व्यवस्था केलेली आहे. तसेच येणाऱ्या भक्तांना काही त्रास होऊ नये याच्यासाठी आम्ही इथं मेडिकलची सुद्धा सोय केलेली आहे. आरोग्य खात्याकडून त्यांचं हे आहे. पुन्हा नवीन उपक्रम म्हणजे रक्तपेढी. नांदेडहून तीन चार रक्तपेढी इथं येतात आणि लोक स्वयंस्फूर्तीनं रक्तदान करत असतात. हे एक उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत असतो. या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातून पूर्ण लातूर जिल्हा, उस्मानाबाद असे मराठवाड्यातले बहुतांशी जिल्ह्यातले लोक या देवीच्या दर्शनासाठी येतात आणि काही अंशी आपल्या आंध्र प्रदेश आणि भोवतालच्या कर्नाटक राज्यातून सुद्धा या ठिकाणी काही भक्त येत असतात.
भक्तांना नऊ दिवसात नवरात्रामध्ये दर्शन घेण्यासाठी भक्तासाठी आपल्या बाजूतून काय करू, काय काय सोयी सुविधा?
हा, सांगू ना मी. भक्तांसाठी या ठिकाणी दर्शनाला आल्यानंतर त्यांना एक स्पेशल दर्शन पास आम्ही सुरू केलेले आहे आणि त्याच्यानंतर सर्वसाधारण एक पास आहे. आणि आलेल्या भक्तांना व्यवस्थित दर्शन व्हावं यासाठी आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही पोलीस मित्र म्हणून स्वयंसेवक ते जे आपले सुरक्षा गार्ड असतात त्या सुद्धा आम्ही नेमणूक केलेल्या आहेत. पोलीस प्रशासनाकडून होमगार्ड आणि पोलीस यांची सुद्धा या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. म्हणून भक्तांना कुठल्याही पद्धतीचा या ठिकाणी त्रास होत नाही आणि आलेल्या भक्तांना महाप्रसाद आम्ही देतच असतो आणि भजन कीर्तन प्रवचनाचा लाभही ते घेत असतात.
आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून, आपल्या मंडळाच्या माध्यमातून प्रशासनाला काय मागणी करणार?
प्रशासनाला आम्ही मागणी केलेलीच आहे आणि आमची एक मागणी मान्य झाली. आम्हाला आनंद वाटेल की हे आमचं कवर्गीय जे तीर्थक्षेत्र होतं त्याचं दोन वर्षापूर्वीच ब वर्गामध्ये रूपांतर झालं आणि त्या ब वर्गामध्ये रूपांतर झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या ग्रामीण विकास मंत्रालयाकडून पाच कोटीचा निधी सुद्धा या रिलीज आमच्या ट्रस्टला मिळालेला आहे आणि त्या माध्यमातून हे कामं या ठिकाणी सुरू झालेले आहेत. मोठे भक्त हॉल, भक्त निवास, संरक्षण भिंत असे उपक्रम त्यांनी या कार्यातून शासनाने घेतलेले आहेत.
मी शिवाजीराव सटवाजी पाटील दळवे, वडेपुरीचा राहणारा, रत्नेश्वरी विश्वस्त मंडळाचा अध्यक्ष आहे. आज आज बावीस सप्टे सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज नवरात्राला प्रारंभ झालेला आहे. त्यानिमित्तानं आज घटस्थापना झालेला पहिला दिवस आहे. याच्यानंतर दहा दिवस या ठिकाणी काही कार्यक्रम चालतात. रात्रभर गोंधळ, भजन, कीर्तन हा हे कार्यक्रम असतात. सकाळी सातला आरती होते. दुपारी आमच्या स्वयंसेवकाचं सहित येणाऱ्या भक्ताला सुद्धा आम्ही महाप्रसाद देतो.
या मंदिरावर गेल्या मागील किती वर्षापासून नवरात्राचा महोत्सव सुरू आहे?
इतिहास हा या या मंदिराचा लिखित कुठंच नाही, फक्त ऐकीव इतिहास आहे. हे चार हजार चारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. या ठिकाणचा कुठलाच एका अक्षर सुद्धा लिहिलेला नाही. तर अगोदरपासूनच नवरात्र इथे चालते. फक्त दोन दोन दिवसाची यात्रा भरत होती. आमचं मंडळ स्थापन झालं तेव्हापासून जवळजवळ अठ्ठावीस वर्षापूर्वीपासून या ठिकाणी आमची जत्रा भरवतो. जत्रा भरते, लाखो लोक येतात, दुकानदार सुद्धा येतात. दुकानदाराची आम्ही व्यवस्था करून दिलेली आहे. त्यांना जागा वाटप करून देतो पुन्हा घालून आणि दहा दिवस ते दुकान चालवतात.
भाविक भक्त जे मंदिरात दर्शनासाठी.
येत असतात, त्यांच्यासाठी काय तुमच्या ट्रस्टच्या माध्यमातून काय?
भाविक भक्ताला येण्या आलेल्या दोन पद्धतीने आम्ही दर्शन देतो. एक स्पेशल दर्शन म्हणून प्रत्येकी पन्नास रुपये घेतो आणि त्याच्या फ्री दर्शन आहे, त्याचे वेगवेगळे वेगवेगळ्या लाईन आहे. बॅरिकेड लावून कुठलीच काही अडचण येणार नाही या पद्धतीने त्याची लाईन लावून अ, त्याची व्यवस्था केलेली आहे.
भाविक भक्त या मंदिरावर दर्शनासाठी कोणकोणत्या ठिकाणाहून येत असतात नवरात्रामध्ये?
त्याच्या या ठिकाणी आंध्रा, कर्नाटकमधून काही लोक आलेले आहेत. जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रातून सुद्धा लोक या ठिकाणी येतात.
येणाऱ्या भाविकांना काय आवाहन करणार?
येणाऱ्या भाविकांना यावं, दर्शन घ्यावं आणि आपली मनोकामना काय आहे ते या देवीपुढे मागावी.